ॲपलने अलीकडेच आपली नवीन iPhone fifteen series launch केली आहे. आता ॲपलच्या नवीन आगामी आयफोनबाबत अनेक बातम्या समोर येत आहेत. हा iPhone पुढील वर्षी लॉन्च होणार असून गेले अनेक दिवस लीक्सच्या माध्यमातून त्याबद्दल माहिती समोर येत आहे. एवढेच नाही तर फोनच्या फीचर्सबाबतही अनेक लीक्स समोर येत आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे हा iPhone अँड्रॉइडपेक्षा स्वस्त असणार आहे. नेमका हा धमाकेदार फीचर असलेला iPhone कोणता? या फोनचे नेमके फीचर्स आणि किंमत काय? कसे असेल या आयफोनचे डिझाईन? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील महिन्यात ॲपल आपली नवीन flagship iPhone sixteen series launch करणार आहे. त्याचबरोबर कंपनीनं यापेक्षा स्वस्त अशा या आयफोनवर देखील काम करण्यास सुरुवात केली आहे. अँड्रॉइडपेक्षा स्वस्त असलेल्या आणि ॲपल इंटेलिजन्ससारखे धमाकेदार फीचर असणारा नवीन iPhone म्हणजे iPhone S E four. हा iPhone S E four पुढील वर्षी लॉन्च होणार असून यात ॲपल इंटेलिजन्स मिळणार असल्याची बातमी आता आली आहे. गेल्या अनेक महिने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबत अँड्रॉइडच्या मागे राहिल्यानंतर कंपनीनं आपल्या ऑपरेटिंग सिस्टीमसाठी ॲपल इंटेलिजन्स म्हणजे ए आय फीचर्सची घोषणा केली आहे. परंतु सध्या हे फीचर्स सर्वात महागड्या हँडसेट म्हणजे iPhone फिफ्टीन प्रो आणि प्रो मॅक्समध्ये देण्यात आले आहे. पण नवीन लीकनुसार iPhone S E फोरमध्ये देखील ॲपल इंटेलिजन्स म्हणजेच ॲपलचं ए आय देण्यात येणार आहे. iPhone S E फोरची किंमत ही पाचशे डॉलरच्या आसपास असू शकते, म्हणजेच बेचाळीस हजार भारतीय रुपयांच्या आसपास असणार आहे. याची किंमत एका चांगल्या अँड्रॉइड फोनपेक्षा कमी आहे. या नवीन आयफोनचा डिस्प्ले आयफोन एक्स आरपेक्षा मोठा ठेवला जाईल. iPhone S E फोरला सहा पूर्णांक एक इंचाची एल सी डी स्क्रीन मिळेल, जी टॉप नॉच कटआउटसह येईल. डिझाईनबाबत स्मार्टफोन कमी बेझल, नॉच आणि स्लिम डिझाईनमध्ये सादर केला जाईल. iPhone S E four हा ॲपलच्या साईड माउंटेड फिंगरप्रिंट स्कॅनर असलेला पहिला हँडसेट देखील असू शकतो. ॲपल ए फिफ्टीन किंवा ए सिक्स्टीन बायोनिक चिपसेट नवीन आयफोनमध्ये मिळू शकतात. फोनमध्ये एल ई डी फ्लॅशसह सिंगल कॅमेरा मिळेल. या स्वस्त iPhone S E फोरमध्ये iPhone फिफ्टीनसारखी डिझाईन मिळू शकते, तसेच परफॉर्मन्स देखील समान असू शकते. त्याचबरोबर ॲपल iPhone सिक्स्टीनप्रमाणे iPhone S E फोरमध्ये देखील व्हर्टिकल कॅमेरा सेटअप देईल. बाजारामध्ये हा iPhone S E four उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही खरेदी कराल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तंत्रज्ञानविषयक माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.